लायन्स रुग्णालयातील काउन्सिलर व्ही ठाकरे सर उपस्थित आहेत. सर, दिवसभरामध्ये आपल्या माध्यमातून कसे होत असते आणि रुग्णावरती कसे उपचार आपल्यामध्ये होत असतात?
आता रुग्ण जेव्हा डॉक्टरांकडून येतात ऑपरेशनसाठी, तेव्हा त्यांना सांगण्यात येतं की मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं आहे, पी टी वायचं ऑपरेशन करायचं आहे. त्या संदर्भात त्यांना पॅकेजेस वगैरे काही माहिती नसते. तर माझ्याकडे आल्यानंतर मग त्यांना I B D form भरून देतो. I P D form भरून घेतल्यानंतर मग आपण फक्त नॉमिनल दोनशे रुपये चार्जेस घेतो. त्याच्यामध्ये मग त्याची बाकीची सगळी प्रोसिजर चालू होते. त्याच्यामध्ये त्याचा ई सी जी आहे, शुगर आहे, मग चांगल्या डॉक्टरांकडनं फिटनेस आहे, त्यापूर्वी एच बी सी जी आहे, एच I V आहे, मग डोळ्याचा जो नंबर निघतो त्याला ए स्कॅन म्हणतात, ए स्कॅन, ह्या सगळ्या तपासण्या आपण विदिन फक्त टू हंड्रेड रुपीजमध्ये करतो. आणि सगळ्या त्यामध्ये फीट बसल्यानंतर मग त्यांना आपण पॅकेजेस सांगतो. मग याच्यामध्ये कसं राहतात, काही पेशंट जे राहतात माफक दरामध्ये करायचे असतं त्यांना, काही जणांना फ्री करायचं असतं. पण फ्री ऑपरेशन करणं हे कशासाठी राहते, प्रत्येकासाठी चांगलं नसतं. त्यातल्यासाठी मग आपण त्यांना फक्त त्याच्यातली माहिती सांगतो की फ्री ऑपरेशनमध्ये आणि पेड ऑपरेशनमध्ये फरक काय राहतो. आता जसं काही बरेच जणांचं राहते म्हणणं किंवा मला ह्या स्कीमच्या अंतर्गत करायचं आहे, त्या स्कीमच्या अंतर्गत करायचं आहे. जसे आता ज- आपल्या पंतप्रधानांनी जे स्कीम दिलेली आहे त्या अंतर्गत जे करायचं असेल तर त्याचे कसे असतात, फक्त मेंदूशी रिलेटेड, हृदयाशी रिलेटेड जे ऑपरेशन असतात ते त्या अंतर्गत होतात किंवा रॅटिनाशी रिलेटेड. मोतीबिंदूसाठी ज्याची कोणती स्कीम नाही, तरी पण आपल्या याच्यामध्ये जे गोरगरीब पेशंट येतात बाहेरगावचे, त्यांच्यासाठी आपण सवलत म्हणून एक नॉमिनल त्यांना राशन कार्ड, पिवळं राशन कार्ड किंवा डी आर डीचं कार्ड असेल तर फ्रीमध्ये करतो. पण याच्यामध्ये आमच्यामध्ये कोणत्या पेशंटना करायला पाहिजे, जे की ऐंशी नव्वदच्या वरून आहे, ज्यांचा मोतीबिंदू खूपच पिकलेला आहे, जे की फक्त बेड रेस्ट करणार आहेत. पण जे पेशंट चांगले आहेत, वॉकेबल आहे, जे चालू शकतात, फिरू शकतात, त्यांनी चांगलं केलं तर बेटर. मग फक्त त्यांना आम्ही ते नॉलेज द्यायचं काम करतो किंवा जे पेशंट ऑपरेशनसाठी येतात, मग मोतीबिंदूच्या ऑपरेशनमध्ये एस I C S प्रकार आहे, फेको प्रकार आहे, त्याच्यामध्ये टॉपिकल ऑपरेशन आहे, त्याच्यामध्ये मग लेन्सेसमध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत, मोनोफोकल, बायफोकल, मल्टीफोकल, टोरिक, इडॉफ, हे जे प्रकार असतात याच्याबद्दलची माहिती आम्ही पेशंटला देतो. आणि त्याच्याबद्दल त्यांना जर व्यवस्थित कळालं, त्यांना जर त्याचं वाटलं की बाबा नाही, हे आयुष्यभरासाठीचं ऑपरेशन असतं. मोतीबिंदूचं ऑपरेशन असं आहे की कोणाही करायचं म्हटलं तर एकदा करायचं, शेवटचं करायचं, आयुष्यभराचं करायचं. म्हणून त्यांना ऑपरेशन करण्याच्या आधी विचार करून करायचं असतं ते. जसं की आता एस I C S J operation राहतात त्याच्यामध्ये इन्सिजन मोठं राहते, थ्री पॉईंट टू एम एमच्या वरचं इन्सिजन राहते, आपलं प्युपिल साईज सिक्स एम एम राहते.
एवढं टेक्निकल नको.
<laughs> खेड्यामधून खूपसा गरीब लोक आहेत ज्यांना की त्यांचे आई वडील आई वडिलांकडे लक्ष देणारे लोक बरेचसे कमी आहेत. असे लोक ऑपरेशनपासून वंचित राहतात, त्यांना ऑपरेशनची माहिती नसते, काही नसते, त्यांना मग बघणार कोणी नसते. जसं कमलकिशोर डवरे सर जे आहेत, पैनगंगा बँकेचे संचालक जे आहेत, त्यांनी आज काल परवाच्या दिवशी जे कॅम्प घेतला त्याच्यातून जे गोरगरीब लोक आणले, खरंच त्यांच्यापासून त्यांना पुण्य भेटेल, त्या लोकांना जे ऑपरेशन होईल, नवीन दृष्टी भेटेल, त्याच्यामधून त्यांनी जे बघतील त्याचं पुण्य सगळं सरांना भेटेल. ह्या लोकांना काय एक भीती राहते मनामध्ये की माझ्या मागे कोणी नाही, ऑपरेशन होईल की नाही, मला दिसेल की नाही. पण आपल्या इथं या जसं सरांनी आता सहभाग घेतला, त्या पेशंटला पाठवलं, त्यांना पाठबळ दिलं की नाही बाबा आम्ही तुमच्यासोबत आहे, त्या आमच्या दवाखान्याच्यामध्ये मार्ग याच्या स्वरूप अशा पेशंटचे ऑपरेशन वगैरे पण होतात. त्यांनी जे आणलं खरंच त्यांचं कौतुकास्पद आहे हे काम. आणि त्यांच्या थ्रू जसे आता त्यांनी घेतलं आहे सर, याच्या पुढेही जर स- काही असे पेशंट राहतील गावाकडे की ज्यांना वाटत असेल की आम्हाला कोणी काही नाही आहे, बघत नाही आहे, काही नाही, त्या पेशंटला तुम्ही पाठवलं तर बिनधास्त तुमचे त्यांचे ऑपरेशन फ्रीमध्ये होईल आणि त्यांची व्यवस्थित काळजी घेतल्या जाईल. जर त्यांना काही वाटलं वगैरे असेल की काही त्यांच्या फिटनेसमध्ये नाही, हे नाही, त्यांचे ज्यावेळेस फिटनेसही कंप्लीट होईल त्यांचं आपण ऑपरेशन करून पाहू. धन्यवाद सर, तुम्ही जे सहभाग दिला आम्हाला, जे पेशंटला पाठवलं त्याच्याबद्दल. आता बोला.
थांब बाय, थांब.
तळणीहून आलो आम्ही.
हां, नाव काय?
शांताबाई.
वय किती आहे?
वय आता काय माहीत.
माहीत नाही. बर.
आम्ही तळणीहून आलो. आमची सेवा कालपासून चांगली आहे. आम्हाला फुकट आहे सगळं, जाणं येणं, सगळी व्यवस्था आमची चांगली आहे.
रात्री जेवण वगैरे झालं का?
हो, हो, जेवण.
पैसे लागले का जेवणाला?
नाही नाही, काही नाही लागले सर.
नाही लागले.
नाही नाही.
तुमची व्यवस्था कोणी केली?
आमची व्यवस्था साहेबांनी.
तावडे साहेबांनी केली आहे.
तावडे साहेबांनी.
हम्म.
चांगली व्यवस्था झाली आमची.
चला, आता ऑपरेशन झाल्यानंतर गावात दुसऱ्या लोकांना सांगा जे तुमच्यासारखे आहेत, त्यांनाही पाठवा. आपण करू सर्व मोफत, काय काळजी करू नको. हम्म.
चांगली. आमची कालपासून भरपूर सोय आहे.
हो.
आप जो सेवा वहाँ पर कर रहे हैं, एक सोसाइटी के जो नीड है यहाँ, जिसको एक जो नहीं दिखता, अंधे को जिसको आँख का मिलना, ये बहुत बड़ी बात है. इसके सेक्टर में आप काम कर रहे हैं, ये बहुत बड़ी बात है. और हमारे लायंस नेत्र रुग्णालय की तरफ से हम आपको बेस्ट विशेष शुभेच्छा देते हैं. एंड आप यहाँ पर आए, अ, हमारे हॉस्पिटल को विजिट किए, इसके लिए मैं हमारे पास चेयरमैन मैया साहब को मैं रिक्वेस्ट करता हूँ कि आपको बुके देके आपका यहाँ पर welcome.